खरं तर मला सुद्धा अभिमान आहे की माझे वाघ त्या ताकदीने लढले. योगेश सारखा कार्यकर्ता त्या झुंजीत एकटा उतरला आणि त्याचा अभिमान मला आहे. आज ज्या रणरागिणी त्या गुंडांचा सामना करत होत्या, मग आमच्या पूनमताई असतील, आमच्या शिंदे मॅडम असतील, मीनाक्षी असतील, शिल्पा खोत मॅडम असतील, गौरी असेल, सर्वच आमच्या रामेश्वरी असेल, सर्वच ही सगळ्यांची नावं घेत राहत नाही, पण सर्व माझ्या रणरागिणी अशा लढत होत्या की एका वेळी जर का आम्हाला आदित्य साहेबांनी म्हटलं असतं की या ठिकाणी हे मला साफ करून पाहिजे, तर जनार्दन त्यांची गुटल्या करून आम्ही समुद्रात फेकून दिल्या. एवढी ताकद काल या शिवसैनिकांमध्ये या ठिकाणी निर्माण झालेली होती. अन्याय अन्याय आणि किती वेळा अन्याय करायचा, किती वेळा तुमची दहशत सहन करायची, किती वेळा तुमचे हे राजकीय वार आम्ही झेलायचे. अरे काय तुम्ही आम्हाला घरात घुसून मारणार? आम्ही घरात नाही, रस्त्यावर फिरणारे वाघ आहोत. प्रत्येक वाघ हा रस्त्यावर फिरणार आहे. कुठे यायचं ते सांगा, कुठे यायचं ते सांगा, आम्ही त्या ठिकाणी हजर राहू. प्रत्येक शिवसैनिक जेव्हा घरातून येतो त्यावेळी हेच सांगून येतो, आलो तर तुमचा नाहीतर बाळासाहेबांचा. हे वाक्य उदासी घेऊन आम्ही या ठिकाणी चाललोय साहेब. आणि तेच साहेब आम्ही वाक्य घेऊन चाललोय. आज गेल्या आलेल्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी आम्ही कमी पडलो, परंतु साहेब आम्हाला आमची सुद्धा एक विनंती आहे, हे सगळे वाघ लढतायत, या माझ्या महिला भगिनी लढतायत, त्यांच्या पाठीशी ज्यावेळी जी लढाई असते त्यावेळी ती ताकद शिवसेना प्रमुखाने आमच्या पाठीशी उभी केली पाहिजे. याच्यापेक्षाही शिवसेना त्याच ताकदीने लढेल आणि पुन्हा एकदा हा मालवणचा गड, पुन्हा मालवणचा हा मतदारसंघ पुन्हा एकदा आमदार वैभव नाईकांना तिसऱ्यांदा आमदार बनवण्यासाठी आणि या जिल्ह्याची दहशत मोडून काढण्यासाठी, पालकमंत्री बनवण्यासाठी सज्ज झालेला हा माझा कार्यकर्ता आहे. आणि हे करण्यासाठी आई जगदंबा माझ्या सर्व शिवसैनिकांना ती ताकद बरकत देवो अशी आई जगदंबेकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.